हॅलो, तर कोणाकोणाचा फेवरेट आहे गाजरचा हलवा? चला आज पाहणार आहोत गाजरचा हलवा घरच्या घरी कसा बनवायचा, दाणेदार आणि रसरशीत गाजरचा हलवा, तोंडात टाकताच विरघळणारा आणि जिभेवरती चव विरघळवणारा गाजराचा हलवा. तर इथे मी गाजरचा हलवा 1 किलोच्या प्रमाणात करत आहे, म्हणजे 1 किलो गाजर घेतले आहेत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 ते 3 चमचे साजूक तूप. तर तूप ॲड केलं की ते थोडं पागळून द्यायचं आहे. त्यानंतर कमी गॅस करायचा आहे आणि गाजरचा जो खीस केलाय आपण तो खीस ॲड करायचा आहे. जोपर्यंत हा खीस छान पचत नाही तोपर्यंत कमी गॅसवरती छान असं परतत राहायचंय, जेणेकरून आपला गाजरचा खीस खाली चिकटणार नाही किंवा खाली लागणार नाही कढईला. त्यामुळे छान असं परतत राहायचंय आणि छान असं मिक्स करत राहायचंय. तर 1 किलो गाजर मी बाजारातून आणले होते तेव्हा माझी मुलगी बोलली की आई गाजरचा हलवा बनव, तिला खूप आवडतो. तर आहे ना आपलं जेव्हा म्हणजे गाजरचा हलवा बनवताना आपल्याला काय काय लागतं सांगू का? फक्त लागतं ते गाजर, दूध आणि आपल्याला लागतं तूप थोडंसं आणि साखर. तर आहे ना आता आपले गाजर थोडेसे शिजून झालेत, तर मी ना 1 किलो गाजर असेल तर अर्धा लिटर दूध टाकते. दूध टाकल्यावरती ना गाजरच्या हलव्याची चव एकदम जास्त इन्क्रीज होते, म्हणजे की एनहान्स होते आणि आपल्याला तो छान खाताना मस्त लागतो. दूध टाकलं की आपल्याला पुन्हा कमी गॅसवरती म्हणजे कमी फ्लेमवरती हो जो गाजरचा हलवा आहे तो छान असा परतायचा आहे. परतत असताना म्हणजे कधीपर्यंत परतायचा आहे, जोपर्यंत आपलं दूध आटत नाही आणि गाजर शिजत नाही. तर आहे ना थोडंसं दूध आटलं की आपण ह्यात ॲड करणार आहोत कंडेन्स मिल्क. तुम्ही कंडेन्स मिल्क ऐवजी खवासुद्धा ॲड करू शकता. ह्या दोन्हींपैकी एक कोणतंही जिन्नस तुम्ही ॲड करू शकता, त्यानेही आपल्या गाजरच्या हलव्याची चव वाढते. तर मी इथे कंडेन्स मिल्क माझ्याकडे अवेलेबल होतं म्हणून मी कंडेन्स मिल्क टाकले. तुम्ही खवाही ॲड करू शकता किंवा साई असते ना आपल्या दुधावरची तीही ॲड करू शकता, त्यानेही खूप छान असं टेक्स्चर येतं. आता काय करायचं आहे आपल्याला, जोपर्यंत दूध आणि कंडेन्स मिल्क आटत नाही तोपर्यंत छान असं परतत राहायचंय, परतत राहायचंय. आता गाजरचा हलवा बनायला किती वेळ लागतो, तर 30 मिनिटं तरी ॲटलीस्ट लागतात गाजरचा हलवा बनवायला. कमी गॅसवरती छान होऊन जातो गाजरचा हलवा. आणि घरच्या घरी केलेल्या वस्तूंची कशी कंपेअर करता येईल कुठल्याही बाहेरच्या गोष्टींसोबत. तर आहे ना एकदम दूध आपलं जेव्हा आटेल तेव्हा म्हणजे जेव्हा दूध एकदम आटेल तेव्हाच आपण साखर ॲड करायची. तर ह्या 1 किलो गाजरला आपल्याला लागते 1 वाटी साखर. 1 वाटी साखरचे प्रमाण एकदम परफेक्ट आहे, कमी जास्त तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार, पण 1 वाटी टाकले ना तर जास्त गोडही होत नाही आणि जास्त कमी गोडही होत नाही. नेहमी साखर आहे ना जेव्हा आपलं दूध आटतं ना तेव्हाच टाकायची, कारण जेव्हा आपण साखर ॲड करतो तेव्हा काय होतं की आपल्या साखरेला सुद्धा पाणी सुटतं, म्हणजे थोडंसं ते मग तेही आटायला वेळ लागतो. त्यामुळे साखर आहे ना नेहमी ना जेव्हा आपलं दूध आटेल ना तेव्हाच ॲड करायची. नंतर थोडंसं आपल्याला वेलची पूड ॲड करायची आहे, त्यामुळे छान असा स्मेल येतो आणि वासही सुटतो. त्यानंतर आपण जे ड्राय फ्रूट्स तळलेत तेलामध्ये तेही ॲड करायचे आणि छान असं पुन्हा एकदा 2-3 मिनिट छान असं परतून घ्यायचं. आता आपला गाजरचा हलवा रेडी झाला आहे. एका पातेल्यात किंवा भांड्यात काढून ठेवायचा, छान गार होऊन द्यायचा आणि सुंदर असा गाजरचा हलवा सगळ्यांना सर्व करायचा. एकदम टेक्स्चर बघू शकता तुम्ही किती छान झालं, एकदम चिकटही नाही आणि एकदम मोकळा असा दाणेदार गाजरचा हलवा झालेला आहे. तर गाजरचा हलवा बनवताना कोणते गाजर घ्यायचे, तर आहे ना आपल्याकडे बाजारात लाल कलर आणि केसरी कलरचे दोन भेटतात. तर मी इथे केसरी कलरचे गाजर यूज केलेत. हे गाजर आहेत ना आपले, हे गावरान गाजर असतात, म्हणजे की विदाऊट फर्टिलायझर्स अँड ऑल. तर हे गाजर खूप छान टेस्टी लागतात. लाल कलरचे असतात ते विलायती असतात. मी सजेस्ट करेल तुम्ही केसरी कलरचे गाजर्स यूज करत जा आणि चॅनलला फॉलो करा. Thank you.